काय करायचं? TV लावायची आणि इथं बसायला काय करायचं?
असं बसायचं.
कसं बसायचं?
असं.
असं? तिथं काय? नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही Maharashtra मध्ये आलेलो आहोत, पण आता Maharashtra तून परत सेलमला जाण्याची वेळ आलेली आहे. आणि जाताना महत्त्वाचं काम म्हणजे माईंनी आमच्या काय काय झाडं लावलेली असतात, त्यातलं मी छोटंसं काहीतरी झाड जे तिथं मला लावता येईल गॅलरीत असं मी घेऊन जाते नेहमी. तर आता मला तुळस घ्यायची होती, तुळशीच्या मंजुळा. मागच्या वेळी मी घेऊन गेलेले होते, पण असं झालं की बॅगमध्ये एकदम दबलं आणि खराब झालं आणि त्या टाकल्या पण उगवलंच नाहीत. ॲक्च्युली मी माती पण इकडूनच घेऊन जाते मळ्यातून, का तर तिकडं लाल माती असते आणि इकडं जाता जाता गाडीत टाकायचं, थोडीशी माती वगैरे घेऊन जायचं आणि त्यात झाडं खूप छान येतात. तर आता माझं तेच काम चालू आहे आणि मी तुम्हाला आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर पण दाखवते आणि आमच्या माईंनी लावलेली झाडं पण दाखवते. इकडं माईंनी झेंडूची वगैरे झाडं लावलेली आहेत आणि ही जी तुम्ही बघताय ही सगळी तुळस आहे. आणि आता मुलं सुट्टीला आली की खायचं, कचरा टाकायचं आणि हे सगळं चालूच असतं. तर हे बघा, ही पूर्ण तुळस आहे आणि इकडे आर्या यांश बसलेले आहेत. आणि सध्या अजून एक एक्स्ट्रा काम आहे माझ्याकडे, मी झाडू आणून ठेवलं इथं, का तर इथं जरासं मुलांनी काहीतरी खायला खाऊन झाडामध्ये कचरा कागद वगैरे केलेले आहे, तर ते मला आता साफ करायचं आहे. आणि किती सुंदर वातावरण आहे बघू शकताय. असं म्हणतात की आपल्या दुखण्यावर औषध म्हणजे काय दुखायला लागलं तर औषध घेतल्यावर बरं होतं, पण ज्यावेळी शहरातल्या कोणत्या हवामानातून आपण गावाकडे येतो ना, ते आपल्यासाठी औषधाचंच काम करतं. मन इतकं प्रसन्न राहतं, प्रफुल्लित राहतं, आपली माणसं भेटतात. आणि माझ्यासाठी ही एक इतकी आनंददायी गोष्ट आहे, ते म्हणजे माझं सासर माहेर एकाच ठिकाणी आहे, एका गावात आहे, त्यामुळे मला सगळी ओळखीची माणसं भेटतात. आणि जर कोण मळ्यात येत असेल तर आपुलकीने बाबा माझी विचारपूस करतात, माझ्या सासू सासऱ्यांना विचारतात की आली आहे का तुमची सून आणि कशी आहे काय, असं आवर्जून विचारतात. आणि ते सांगतात की तू नसली तरी ते विचारतात कुठं आहे, बरी आहे का. म्हणजे इतकं छान वाटतं की लोकांचं प्रेम खूप छान वाटतं. म्हणजे गावाकडची माणसं इतकी प्रेमळ आहेत ना की खूप छान वाटतं गावाकडे यायला खरंच. हे आमच्या माईंनी लावलेलं पेरूचे झाड पूर्ण पेरूंनी भरलेलं आहे.
आता पावसामुळे जरा जास्त गवत वगैरे झाले. हे चिंचेचं भलं मोठं झाड पाहिजे होता.
कर.
आयशो, सुपली जागेवर नेऊन ठेवा. हे सगळं स्वच्छ केल्यानंतर कसं दिसतंय आता. ते काय खाली खुरपाय बिरपायचं काय म्हणतात त्याला, ते काय जमत नाही. पण मी कचरा तर सगळा क्लीन केलाय झाडातला. आज खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर नाही तसं तर आज मी बनवणार आहे घोसावळ्याची भाजी. आमच्या शेतात खूप जास्त घोसावळे, भेंडी वगैरे आलेला आहे. तर आज म्हणलं घोसावळ्याची भाजी बनवूया. आणि मी आता परवा पण बनवलेली आणि त्याच्या आधी आमच्या ताईंनी बनवलेली, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईंनी, आणि त्यांनी बनवलेली मला जाम आवडलेली भाजी. त्यांनी पण फर्स्ट टाईम बनवलेली, मी पण फर्स्ट टाईम, पण आम्ही वेगवेगळे ट्राय केले ते अटेम्प्ट. एक मिरचीवाला केलेला, एक चटणी वगैरे घालून केलता. पण मला मस्त चटणीवाला आवडला जो ताईंनी बनवलेला. तर मी पण आता चटणीचाच घोसाळ्याची भाजी करणार आहे आणि मी दाखवते मी कशी बनवते. हा आपला घरातला लसूण आहे लावलेला, देशी लसूण, जो की तुम्ही जस्ट असंच करून थोडंसं चेचून टाकला तरी मस्तपैकी त्याचा वास येत असतो. एका बाजूला गोसावळ्याची भाजी आणि एका बाजूला चकुल्या बनवल्या होत्या. आम्ही तर लहानपणापासून चकुल्याच म्हणतो, काही ठिकाणी वरणफळ वगैरे बोलतात. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आमच्यात तिखट बनवायला लागलेलो, तिखट चकुल्या खायच्या होत्या सगळ्यांना.
म्हणजे दूध.
काय घेऊन आले? कोणी दिले तुला बॉटलमध्ये?
महिने.
माई आंब्याचं दूध काढायला लागले ना, तिथे तू बॉटल घेऊन गेलेला. <laughs> यांश यांश,
मम्मी इथं दूध मोठं. हा, इथं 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 इथं.
आता तू असं पीत बसणार वे? <laughs> नमुनाच आहे. आपण कुठे चाललोय? विजू मामाचं घर बघायला. आयुष्य काय केलं घर विजू मामाचं? काय केलं? काय केलं? तोडलं? न्यू न्यू बांधलंय. चला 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 चला.
चला. आणि फायनली मी आली माझ्या मम्मीकडे. इतक्या लांबचा प्रवास करून इतकं कंटाळून मी मम्मीकडे आले. <laughs> जोक सपाट, 5 मिनिटाचा रस्ता आहे सासर आणि माहेर. मळ्यात सासरचं घर आहे, गावात मम्मीचं घर आहे. 5 मिनिटात घरी आलोय आणि आल्या आल्याच नवीन घराचं बांधकाम चालू आहे ते बघायला आलोय. आणि आयांश एकदम खुश झाला. तो पहिल्यांदा म्हणतो विजू मामाचं घर कुठं गेलं, तोडलं तोडलं करत होता, का तर त्याला जुनं घर दिसेना. आणि आता नवीन वगैरे बघून एकदम जाम खुश झालाय तो. ते बघू शकताय काय काय चाललंय. आणि हळू ये चिकू,
गार्डन
गोजोनी कट. तिकडं रूम आहे, इकडं टीव्ही. कुठं लावायचं सांग मला जरा. काय करायचं? टीव्ही लावायची आणि इथं बसायला काय करायचं?
असं बसायचं,
कसं बसायचं?
असं
असं. तिथं काय करायचं सांगा.
जेवण खायचं, खायचे.
जेवण खायचं, भाकरी खायची.
मामा नाही
कुठे आहे विजू मामा? आयांश
गेला मामा करायला
बाबू, विजू मामाकड. विजू मामा कुठे आहे?
गेला गावात.
कुठं? गावाला. मामाचा लाडकासारखा मामा मामा करत होता. मामाची सुट्टी आत्ताच संपली होती, तो रिटर्न गेला होता. आणि इकडे मम्मीने आलेलं मला अनारसे खायला दिले का तर मी अगोदरच सांगितलेलं मला अनारसे करून ठेव, मला जाम आवडतात. आणि माझ्या याच्या आधी मम्मीने करून पण ठेवले होते. तर मम्मीकडे फराळ केला, त्यानंतर शेजारच्या मामींनी बोलवलं, तिकडे फराळ केला, मस्त एन्जॉय केला गप्पा मारत. नेक्स्ट डेला मी जाणार होते लगेचच आणि मम्मीनी खास जावयासाठी मटणाचा बेत केला होता. आणि मला म्हटलेली तुला जसं करायचं तसं कर, पण नाही म्हटलं, तुझ्याच हातचं खायचं आहे. इकडे माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. आम्ही लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहोत आणि कधीही आम्ही कॉलेजला जरी बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी गेलो असलो तरी पण सुट्टीत आमचं नेहमीचं ठरलेलं आहे की आम्ही एकमेकींना नेहमी म्हणजे नेहमी भेटतोच. आणि आता लग्न झाल्यानंतर सुट्टीच्या वेळेला जर कोणी असेल नसेल तरी आम्ही एकमेकींना कॉल करून भेटतो. दिवाळीला असो, किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत असो, यात्रेला असो, असं आम्ही भेटायचा आमचा प्लॅन ठरलेला असतो. आणि आज आम्ही फक्त एक जणाला मिस करतोय, ती म्हणजे ती गेली सेलमला, जी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या व्लॉगमध्ये पाहिलं, ती सेलमला गेली आणि मी इकडे आली. त्यामुळं आम्ही सगळेजण तिला खूप जास्त मिस करत होतो. आणि इकडं आमची मजाक मस्ती गप्पा चालल्या होत्या, आमची मुलं पण सोबत खेळत होती. त्यानंतर आम्ही नेक्स्ट कुठे भेटायचं काय प्लॅन असा ठरला आमचा, त्या घरी गेल्या आणि संध्याकाळी उरलेल्या मटणावरती आम्ही सगळ्यांनी बसून मस्तपैकी ताव मारला. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.